सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र.
जय श्रीराम.
जय श्रीराम. मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आज आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत आणि यांना आपण थोडासा इथे व्ह्यूज दाखवतोय आपल्या टेरेसचा वगैरे. मागच्या बाजूला मेट्रो वगैरे आहे आणि आमचं नक्षत्र टावर पण बाजूलाच आहे. मोठीच्या मोठी इमारत आहे आमची. तर हा व्ह्यूज आता आपण ब्लॉगिंगमध्ये घेऊया.
जय श्रीराम.
जय श्रीराम दादा, नमस्कार नमस्कार. कसे आहात तुम्ही?
चांगले आहे.
मजेत आहेत? अरे वा वा वा. दोस्तों नमस्कार, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. हम आज आए हैं थोड़ा सा आउटडोर घूमने के लिए. हमारे साथ हमारे रिश्ते वाले हैं. देखिए, हमारे गांव से गेस्ट आए हैं, उनको थोड़ा सा घुमवाते हैं यहाँ, थोड़ा सा व्यूज़ भी बताते हैं. टेरेस पर हम अभी घूम रहे हैं. ग्रामीण भागातील मंडळींना हा गजबजाट, शहरी कोलाहल, शहरातली भयानक गर्दी, गोंधळ, घाई गर्दी अजिबात आवडत नाही. त्यांचं जीवन अतिशय साधं, सिंपल आणि खूप शांततामय असते. तिथे पोल्युशन पण खूप कमी असते. शहरामध्ये प्रदूषण, एअर पोल्युशन भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आमचे ग्रामीण भागातले जे नातेवाईक मंडळी आहेत ते अवश्य येतात आमच्याकडे भेटीला, मुंबईला भेटायला येतात, पण 2 दिवसातच कंटाळतात आणि माघारी गावी जातात. हे आमचं ग्रामीण भागातल्या लोकांना मुंबईचं तसं खूप आकर्षण आहे आणि मुंबईमध्ये व्यवसाय, बिझनेस याचं खूप रेलचेल आहे. पण ग्रामीण भागातलं सुखी समृद्ध जीवन, शांततामय जीवन, नॉन पोल्युशन एन्व्हायरमेंट खूप छान आहे. मलाही ते खूप आवडतं, पण नाईलाज आहे, आम्हाला मुंबईत राहणंच भाग आहे.
गुरु बिना जग में सार नहीं, सद्गुरु प्रेम समाया मन में, सद्गुरु प्रेम समाया मन में.
तुम जो पास हो मेरे आए, तुम जो पास हो मेरे आए, टूटा याद प्रवाह, श्यामा दर्शन की नहीं जाए.
माझ्या घराच्या समोरच श्री हनुमान मंदिर आहे. ओल्ड गोल्डन नेस्टमधलं हे हनुमान मंदिर आहे. बघा, बजरंग बलींची प्रसन्न मुद्रा आहे. छोटंसं मंदिर आहे पण अतिशय आखीव रेखीव आहे. इथले येणारा प्रत्येक भाविक येथे दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. बल, उपासना, शक्ती याचा सुरेख संगम म्हणजे हनुमान आहेत. पवन पुत्र हनुमान. हे बजरंग बली देवा, आम्हाला प्रचंड उत्साह दे, शक्ती दे. मी नुकताच आता मोठ्या आजारातनं बाहेर पडलेला आहो, तर देवा मला नवीन शक्ती दे, नवीन ऊर्जा मिळू दे. तुझ्या कृपेने माझी अत्यंत शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक, सांपत्तिक सर्व स्थिती सुधारू दे. हे ईश्वरा, तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
जय जय राम, मेरे राम जय जय राम.
आजारपणाच्या निमित्ताने भरपूर आराम झालेला आहे. जवळजवळ महिनाभर मी घरीच होतो आणि टू व्हीलर, फोर व्हीलर सगळ्याच आपल्या जागेवर होत्या. आता पहिल्यांदा मी बायपास सर्जरी झाल्यानंतर स्कूटर बाहेर काढलेली आहे. पेट्रोल टँक स्कूटरचा फुल करून घेतलेला आहे. पंपावर जाऊन हवा चेक करून घेतली आहे दोन्ही चाकांची. तसंच माझे हे नवीन सबस्क्रायबर मित्र मिळालेले आहेत रिलायन्स पेट्रोल पंपावर. त्यांनी आवर्जून माझी चौकशी केलेली आहे आणि खूप छान कॉमेंट्स केलेले आहेत. त्यांचं एक प्रॉडक्ट आहे, तेही त्यांनी मला दाखवलेलं आहे. ते प्रॉडक्ट बघूया.
अरे कोटिंग पॉलिश है सर, फोर व्हीलर पे, टू व्हीलर पे स्क्रैच वगैरह पॉलिश का काम करता है. महीने में एक बार मारने का है. घर में मल्टीपर्पज चीज़ है, घर में TV, fridge, goggle, mobile, laptop, AC, fan, furniture वगैरह सब पे यूज़ कर सकते हैं. मल्टीपर्पज चीज़ है.
जी, कंपनी का क्या नाम है?
क्विक कंपनी का नाम है सर.
क्विक कंपनीचं हे पॉलिश आहे. प्लास्टिक पार्ट, मेटॅलिक पार्ट, स्टीलचे पार्ट हे पॉलिशने आपण घासून घ्यायचं आहे. खूप छान शायनिंग येते. मित्रांनो, आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.